मोबाईलहून घरबसल्या आधार अपडेट करा आणि चिंता सोडा. होय, आता घरबसल्याच तुम्ही तुमचा आधार अपडेट करू शकता, तेही मोबाईलवरून अतिशय सोप्या पद्धतीने. तर चला आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया की कशा पद्धतीने आधार कार्ड मोबाईलवर तुम्ही अपडेट करू शकता. तर तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, तुमच्या आधार कार्डवर नाव, पत्ता, जन्मतारीख, फोटो किंवा इतर माहिती चुकीची आहे का? मग आता टेन्शन घेऊ नका, कारण आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच घर बसल्या कशा पद्धतीने आधार अपडेट करायचा हे आम्ही तुम्हाला सविस्तर माहिती देऊया आणि अतिशय सोप्या भाषेत समजूया की जेणेकरून तुम्ही सुद्धा तुमचं जे आधार आहे ते मोबाईलवरती अपडेट करू शकता. तर चला आपण ही प्रक्रिया जाणून घेऊया. आता मित्रांनो, कोणती माहिती तुम्ही आधारची मोबाईलवर अपडेट करू शकता ते आधी आपण बघूया. तर मित्रांनो, U I D A I ने सुरू केलेल्या Aadhaar self service update portal वरून तुम्ही काही निवडक माहिती अपडेट करू शकता, जसे की पत्ता, फोटो, मोबाईल नंबर, ईमेल जर तुम्ही लिंक केलेला असेल तर, किंवा डॉक्युमेंट अपडेट हे तुम्ही मोबाईलवरूनच अपडेट करू शकता. इतर माहिती जसे की नाव, जन्मतारीख, लिंग हे अद्याप आधार केंद्रावरच जाऊनच शक्य आहे, ते मोबाईलवर तुम्ही करू शकत नाही. तुम्हाला फक्त मोबाईलवरून पत्ता, फोटो, मोबाईल नंबर किंवा ईमेल जर तुम्ही मोबाईल नंबर किंवा ईमेल लिंक केलेला असेल तर, आणि काही डॉक्युमेंट अपडेट करायचे असतील हेच तुम्ही फक्त करू शकता. मग मोबाईलवरून आधार अपडेट कसं करायचं हे स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. स्टेप वन मध्ये मी तुम्हाला इथे खाली दिलेली वेबसाईट आहे ती तुम्हाला तुमच्या ब्राउझरमध्ये टाकायची आहे आणि तिला सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला लॉग इन वरती क्लिक करायचं आहे आणि लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि ओके म्हणायचं आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला फिलअप करायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या स्टेपमध्ये मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला खाली अपडेट आधार ऑनलाईन किंवा डॉक्युमेंट्स अपडेट हे पर्याय दिसतील. तुम्हाला अपडेट जर तुम्हाला जर तुम्हाला जर आधार अपडेट करायचा असेल तर तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्टेप क्रमांक चार मध्ये तुम्हाला जे बदल करायचे आहेत, उदाहरणार्थ तुम्हाला जर नवीन पत्ता ॲड करायचा असेल, अपडेट करायचा असेल तर ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर त्या पत्त्याशी रिलेटेड तुम्हाला जे डॉक्युमेंट मागितलं असेल त्याची पी डी एफ करून तो त्याची पी डी एफ किंवा जे पी जी स्वरूपात तुम्हाला अपलोड करायचे आहे. उदाहरणार्थ नवीन पत्त्यासाठी तुम्हाला वीज बिल असेल, बँक स्टेटमेंट असेल किंवा पासबुक असेल किंवा टेलिफोन बिल असेल, या हा जो दस्तऐवज आहे, हे जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला पी डी एफ किंवा जे पी जी या फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे असेल. ते केल्यानंतर तुम्ही एक वेळेस प्रिव्ह्यू करा, तुम्ही भरलेली माहिती योग्य आहे का, त्यात काही चूक तर नाही, हे बघितल्यानंतर तुम्हाला खाली सबमिट बटन दिसेल. त्यानंतर ते सबमिट करायचं आहे मित्रांनो. आणि सबमिट जेव्हा तुम्ही करणार तेव्हा तुम्हाला मित्रांनो त्याची पन्नास रुपये फी आकारली जाईल. ते तुम्ही तुमच्या यू पी I ॲपने भरू शकता. ते भर ते केल्यानंतर तुमचं जे अपडेशन आहे ती प्रक्रिया सुरू होणार आहे मित्रांनो. आता ही जी तुमची रिक्वेस्ट आहे ती U I D A I याकडे पाठवली जाईल. यानंतर हे जे आपण अपडेट केलेलं आहे त्यासाठी किती दिवस लागतील किंवा किती कालावधी लागेल, तर मित्रांनो आधार अपडेट प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पाच ते सात दिवसांमध्ये तुमचं अपडेट व्हायला हवं. तुम्ही अपडेटचा स्टेटस सुद्धा या वेबसाईटवर जाऊन पाहू शकता. जर अपलोड केलेले डॉक्युमेंट काही चुकले असतील तर तुमचा हे जो हा जो अर्ज आहे तो रद्द होऊ शकतो. म्हणून योग्य पुरावाच द्या आणि आपण पी डी एफ किंवा डॉक्युमेंट देताना ते व्यवस्थित आहे का, त्यावरील जी माहिती आहे ती दिसते का, हे सुद्धा चेक करणं फार गरजेचं आहे. आता महत्त्वाचे मुद्दे आणि सूचना या समजून घ्या मित्रांनो. तुमचा मोबाईल नंबर जर आधीपासून आधारमध्ये लिंक असेल तरच तुम्हाला ही प्रक्रिया करता येईल. तुमचे सर्व डॉक्युमेंट स्पष्ट, पूर्ण आणि अधिकृत असावे. जर मोबाईल नंबरच लिंक नसेल तर तुम्हाला जवळच्या आधार केंद्रावरच जावं लागेल, त्याशिवाय तुमचं आधार अपडेट होणार नाही. तर सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे मित्रांनो की तुमचा मोबाईल नंबर हा त्या आधारशी लिंक असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही ही अपडेट जी प्रक्रिया आहे ती करू शकता. तर मित्रांनो, मोबाईलवरून आधार अपडेट करणं आता सोपं झालंय. हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या कुटुंबात आणि मित्रमंडळींमध्ये. कमेंटमध्ये सांगा ही तुम्हाला ही प्रक्रिया करताना काही अडचण आली का. आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आमचं MasterClassA one हे चॅनल आजच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आधार अपडेट करताना काहीही अडचण आल्यास तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये लिहू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद.